हॅलो, नमस्कार. तर सर्वप्रथम तुमका सर्वांका श्री स्वामी समर्थ. आणि आज आम्ही निघालो पुन्हा मुंबईत जाऊ. तर आपली गावची ट्रिप आता संपलेली असा आणि आज आम्ही आता निघतो. आता वाजले संध्याकाळचे 5:30 झाले आणि आपली 8:15ची तुतारी गाडी असा. तुतारी गाडीन आम्ही मुंबईत जातलो. तर आता आम्ही निघालो आणि आलो शेजारच्यांच्या घरी वायच. मी तुमका आता घर वगैरे दाखवते आणि आता आपण जाऊया आपली Back To Mumbai journey. तर आजचा ब्लॉग असतलो, तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आता बघा आपलं घर. तर आता निघतो आम्ही. सगळ्यांका बाय बाय करून आम्ही आता निघालो. आता सर्वात आधी आम्ही जातलो ST स्टँडावर आणि ST स्टॉपवर आणि ST पकडून जातलो कुडाळात आणि मग कुडाळातून ST स्टँडवरून रेल्वे स्टेशन आणि थडेसून ट्रेन पकडतो. तर चला, आता जाऊया रिटर्नची जर्नी. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता आम्ही रोडवरती इलो आणि मम्मी पुढे चलता आणि मी मागून चलतोय. निघालो आता आम्ही. आता आम्ही पोचलो ST स्टॉपवरती आमच्या आणि गरम मरणाचाच आता संध्याकाळ झाली तरी खूप गरम होता. तर बघूया गाडी कधी येतात, त्याची आम्ही वाट बघतो. ST येली काय आम्ही निघतलो, बघूया आता. तर आता आमका ST गावली आणि आम्ही निघालो कुडाळ जाऊ. तर आता आम्ही इलो कुडाळ रेल्वे स्टेशनवरती आणि बसलो. 8:15 का गाडी येतली. तर आता आम्ही गाडीची वाट बघत बसलो हयसर. बघूया गाडी कधी येता. हे बघा, आपली गाडी आता इलेली असा. तर आता फायनली आम्ही गाडीत बसलो आणि गाडी सुटली बघा. तर आमचे जे दोन्ही लोअर सीट आहेत आणि बघूया आता. चला, मी पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता गाडी निघाली, बघूया आता काय तर या बघा, आता कणकवली स्टेशन का इली आपली गाडी. कणकवली स्टेशन इला. तर आता आम्ही खातो डबा आणि काय आणलं होतं बघा, फणसाची पाच कोयरीची भाजी हा आणि त्याच्याबरोबर चपाती. आता आता मी खाऊन घेतो. आणि अडे स्टेशन इला राजापूर. निघाली या गाडी आता.
तर आता मी झोपलो आणि बाहेर स्टेशन इला, तुम्ही बघू शकता, आडवली स्टेशन इला. आणि आम्ही आता झोपाची तयारी केलो, लाईट वगैरे बंद केलो आणि आता मी झोपते. आणि उठलंय काय मग पाचच व्हिडिओ कंटिन्यू करतलंय मी. तर आता मी झोपते, गुड नाईट.
तर मध्ये माका जाग इली आणि बघलंय तर रत्नागिरी स्टेशन इलेला. आणि किती ट्रेनमध्ये झोपाक गेला ना तरी काय मनासारखी झोप लागणार नाही. स्टेशन खयचाही इला काय लगेच जाग येता. त्याच्यामुळे रत्नागिरी स्टेशन का परत माका जाग इली तर मी छोटो व्हिडिओ करून घेतलंय. तर हय एका स्टेशनवरती ना गावाकडसून येणारी कोकण कन्या एक्सप्रेस तिने आमच्या गाडयेक क्रॉस करून ती पुढे निघान गेली आणि आमका थंय अर्धा तास तरी आमची गाडी थांबलेली होती. कोकण कन्या एक्सप्रेस तुतारीच्या मागून सुटता, पण मुंबईक पोचताना ती तुतारीच्या आधी पोचता, त्याच्यामुळे ती गाडी क्रॉस करता. तर आता फायनली पनवेल स्टेशन येला आणि आम्ही उठान बसलो आता, कारण उतराचा. आता आम्ही उतारलो ठाणे स्टेशनवरती. मी बाहेर इलय आणि तिकीट घेतलंय आणि मग परत चाललंय आता. मम्मी प्लॅटफॉर्म नंबर 1वर उभी असा.
ते बघा, आपली जनशताब्दी एक्सप्रेस लागली आहे.
जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आलेली गाडी 12051 डाऊन मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस.
आणि मग ट्रेन इली आणि खूप दिवसांनी बसलंय आपल्या मुंबई लोकलमध्ये. तरी बघा आमची ट्रेन सुटापर्यंत ना थंय बघा मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेस इली आहे, जातली आता कोकणात आपल्या.
फायनली आता आम्ही घरी पोहोचलोय आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन घेते आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ कंटिन्यू करेन. आता आम्ही घेतलं चाय आणि त्याच्याबरोबर ह्या गावसून आणला मालवणी खाजा. आता आम्ही चाय आणि खाजा खातो, मस्तपैकी चाय नाश्तो करतो.
तरी बघा, आल्यानंतर मम्मीने मस्त अशी देवांची पूजा करून घेतली आणि सगळे किती छान दिसत आहेत बघा. गावच्या फुलांनी आज देवांची मस्त अशी पूजा झालेली आहे. तर आम्ही गावावरून सगळं घेऊन आलो होतो, फुलं वगैरे, आणि अशी मस्तपैकी पूजा केली आहे. कशी वाटते पूजा ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजचा जो आपला व्लॉग होता, बॅक टू मुंबईवाला व्लॉग, तो आता मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा येईन, पुन्हा बोलू, भेटू. तोपर्यंत आजच्या पुरतं बाय बाय.